श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत शैलजा शेवडे यांचे विचार. विषय आहे जयघोष तो श्रीराम.
रोम रोमी झंकार उठे तो नाद घुमे श्रीराम, कायाही जाहली अयोध्या जयघोष तो श्रीराम. उल्हास आगळा हर्ष आगळा सोहळाच श्रीराम, स्वप्नपूर्तीचे क्षण हे आले उत्सुकता श्रीराम. प्रतीक्षेची गोडी आगळी लहर लहर श्रीराम, स्वागतात्सव रांगोळी ही रंगरेघ श्रीराम. एक नवी सुरुवात सुंदर पहाट ही श्रीराम, नवीन किरणे भाट जाहली गाताती श्रीराम. पणत्याही त्या प्रभुनामाच्या लावियल्या श्रीराम, ज्योतिर्मय होऊनी येतील आता आत्माराम. केवळ सुंदर प्रतीक्षा, कधी येतील श्रीराम? ही विरह व्याकुळ वेदनाही अतीव सुंदर आहे, कारण खात्री आहे श्रीराम प्रकटणार आहेत. हे शरीर जणू अयोध्या नगरी झालं आहे. रामजपाने भूमिपूजन झालं आहे, साधना झाली आहे, जणू मंदिर तयार झालं आहे, मूर्ती स्थापना झाली आहे, प्राणप्रतिष्ठा बाकी आहे. या शरीराचा कण कण आतुर झाला आहे. खरंच कधी होईल आत्मारामाचा साक्षात्कार? राम म्हणजे सच्चिदानंद. बोलण्यात, लिहिण्यात, कृतीत राम यावा, आनंद यावा. हृदयात आनंद तर मग वाईट विचार येणं शक्यच नाही. राम म्हणजे प्रकाश. एकदा आत्माराम प्रगटला की सगळा अंधार, सगळी भीती, चिंता दूर व्हावी. भवाचं भय दूर व्हावं. वर्तमानातल्या चिंता, भविष्याची काळजी म्हणजे अत्यंत कठीण परिस्थितीत आपण तग धरू शकू का, ही भीती दूर होईल. एकदा मनात ही खात्री आली की ना मृत्यूचं भय राहणार ना कशाचंही. तुझ्यातही राम, माझ्यातही राम. जीवाजीवातलं मैत्र वाढणार, सद्विचार वाढणार. संकल्प आगळा पेशी पेशीतून एकच हा श्रीराम, राममय ही व्हावी काया आर्तता श्रीराम. रामभक्तांच्या आनंदाला पारावर नाही. राम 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 आणि राम. जळी स्थळी काष्ठी पाषाणी रामच दिसतोय. खरोखर आनंदाचे क्षणच आहेत हे. या क्षणांची किती वाट पाहिली होती. खरोखर प्रत्येकजण अयोध्यावासी होऊन गेलाय. त्रेतायुगातील कालचक्र उलटं फिरावं, तो प्रभू येण्याचा सोहळा उपभोगावा. ही वय का अयोध्या नगरी. लक्षदीप उजळले नगरी तेजोमय झाली, जय जयकारे श्रीरामाच्या स्वागता सज्ज झाली. विजय पताका रांगोळ्यांनी घरे सारी नटली, प्रभू आले प्रभू आले अयोध्या हर्षभरित झाली. गंधित वारे वाहू लागले, फळाफुलांनी वृक्ष लगडले, मंगलमय तो घोष आणखी वेदातील ते मंत्रही घुमले. सात्विक व्हावे शरयू हुई मग निर्मल जणू झाली. प्रभू आले प्रभू आले, अयोध्या हर्षभरित झाली. रामलल्ला अतिप्रिय सती, जनसागराला आली भरती. उचंबळोनी परमानंदे मंदिरासमीप येती, लाटांसम भासती. श्रीरामाच्या जयघोषाने अवनी दुमदुमली. प्रभू आले प्रभू आले, अयोध्या हर्षभरित झाली. अयोध्येतला हा सोहळा अतीव आनंदाचा सोहळा. जय श्रीराम, जय श्रीराम.
जयघोष तो श्रीराम. शैलजा शेवडे यांचे विचार श्रोते हो आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं अंजली रोडत यांनी आणि सादर करत्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.